विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकात प्रवाशाचा mobile chori करणारी महिला अटकेत. विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकात लोकल ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात असताना एका महिलेने एका प्रवाशाच्या बॅगमधून mobile chori केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात कल्याण रेल्वे पोलिसांनी राणी पवार नावाच्या महिलेस आज दुपारी एक ते दीड वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. राणी हिने आतापर्यंत किती चोऱ्या केल्या आहेत याचा उलगडा तपासानंतर होणार आहे.
एक प्रवासी लाईनमध्ये नंबर लावत लावत होते चढण्यासाठी. त्यावेळेला ते प्रवास करण्याची सुरुवात करण्याच्या अगोदर एका महिला चोरटीने ते पाठीमागील बॅगची चेन उघडून त्यातला एक mobile chori केलेला आहे. तर तो मोबाईल तक्रार नोंदवून आम्ही आरोपीला अटक केलेलं आहे आणि गुन्ह्यातला मुद्देमाल जप्त केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.